अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील यल्लम्मा देवीचे मंदिर Maharashtra त प्रसिद्ध असून येथे राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येतात. मागील महिन्यात या ठिकाणी चोरीची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. देवीचे चांदीचे सिंहासन व दागिने असा जवळपास आठ ते दहा लाख रुपयांचा ऐवज चोरीस गेला होता. ऐन कासेगाव यात्रेच्या तोंडावर ही घटना घडल्याने या चोरीचा तपास लवकर लावण्यात यावा अशी मागणी होताना दिसून येत होती. अखेर पंढरपूर तालुका पोलिसांनी या चोरीचा छडा लावण्यास यश मिळवले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माने यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
नमस्ते, मी A P I Mane, Pandharpur taluka police station. आमच्याकडे मागील महिन्यामध्ये अ, कासेगाव रोड मंदिर दाते मंगल कार्यालयाच्या पाठीमागे घरफोडी झाली होती. तसेच त्यानंतर काही दिवसापूर्वी कासेगाव मंदिरात चोरी झाली होती. या दोन्ही गुन्ह्यामधील आरोपी अटक करण्यात आले आहेत. दोन आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत. त्यांनी त्यांची नावे आहेत रवी उर्फ वकिल्या शौर्यप्पा पवार, राहणार जत, व दुसरा आरोपी आहे शुभम राजू काळे, राहणार करकंब. यांच्याकडे एल सी बी पथक व आम्ही सखोल चौकशी केली असतात त्यांनी कासेगाव येथील मंदिर चोरी केल्याचे व दाते मंगल कार्यालयातील घरफोडी केल्याचे कबुली केलेली आहे व त्यांच्यासोबत इतर तीन आरोपी फ फरार आहेत व त्यांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. लवकरच त्यांना पकडून अ, अटक करीत आहोत. अ, कासेगाव मंदिरामध्ये जवळजवळ नऊ किलोपेक्षा जास्त चांदीचे दागिने आहेत. लवकरच हस्तगत करण्याची ठेवलेली आहे. तपास कासेगाव मंदिर चोरीचा मी स्वतः करीत आहे आणि दाते मंगल कार्यालयाच्या अ, घरफोडीचा तपास हे सपोनी ओलेकर साहेब करीत आहेत. ते सध्या अटकेत आहेत, त्यांना कोर्टामध्ये हजर करत आहोत.